नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. वाहन बनवून चाललंय काय?
हाय मामा मावशीनं बघा चाललंय भाकरी भाकरी चालल्या.
पोरींचं चाललंय भाकरी बनवायचं काम. आता मगाशी बायकोनी बनवली आमटी. आता बाहेर चालली जिम जिम. आता दाजी बाहेरच बसणार होता आपला तिकडं, पण चला म्हणलं जरा, म्हणलं बसू आता इथंच. जिम जिम आता कसं आहे, पावसाचा दिवस, त्याच्यामुळं दिवसभर आभाळ आणि जिम जिम सारखी बसतो आपला इथं. काय भाऊ ना बहीण, आज लय टेन्शनमध्ये आहे. सकाळी मी पार दुपार झाली बरं का व्हिडिओ टाकायला मला. टाकलं आपलं काय मग आता. काय करा भावानं बहिण, काय तुम्हाला सांगतो आता, दाजी मसले आटोकाट प्रयत्न करतो लय, म्हणजे लय दाजीचा प्रयत्न असतो, पण आता काय करावा, डोकं चालत नाही भावानं बहीण. दाजी आहे ना आटोकाट प्रयत्न करतो, पण दाजीच्या हाताला काही यशच मिळाना भावानं. काय करावा, डोकं नाही चालत. तुमच्याच मनाने सांगा बा, काय करू आता नेमकं, काय डोकं चलत नाही माझं. काय मागं बी 2 वर्षापूर्वी आपण भाजीपाल्याचा बिझनेस चालू केला होता, त्यावेळेस बी अशीच गंमत झाली होती की त्यावेळेस तर मी जवळपास महिनाभर मी बिझनेस केला मी ती. पण ते काय झालं माहिती आहे का भावानं बहिणीनं, परतळच बसा ना. मग काय हो आता, हो का, मी एक विचार करतो, आता भरपूर माणसं इथं बिझनेस करतात, भाजीपाल्याचं कोणी करतंय, कोणी कशाचं करतंय, कोणी कशाचं करतंय. आता मस्त भाजीपाल्यावाले बिझनेस करतात, काय काय लय जुने आहेत. 2 वर्ष झालं त्यांना, वर्ष झालं, कोणी 6 महिने. पण काय माहिती आहे का भावानं बहिणं, आपल्या एक जीवाला वाटतं आपण कुठला बी बिझनेस करायला गेलो तर आपल्याला त्याच्यात यशच येणार आहोत. मग काय भावानं बहिण, आपल्या नशिबात काय आपल्याला आता राव भावानं बहिण तुम्हीच सांगा राव मला. आता मला काय वाटत नाही का की आपले 3 लेकरं बाळं येतं, आपली बायको आहे, आपल्या घरात आपण बी कमवून काहीतरी 10-5 रुपये द्यावा म्हणून वाटतंय का नाही मला सांगा बरं भावानं बहिण. हां, आता मी रात्री व्हिडिओ टाकला एक, तर काय भावाने बहिणी आता कमेंट केल्या, काय आपली इच्छाच राही ना भावानं बहिणी, खरं सांगायची परिस्थिती म्हणजे मला दिवसभर आहे ना करमनाच, काहीच करमना मला अजिबात. म्हणजे असं आहे ना भावानं बहिणी, जागा उठून टाकल्याने होती मला डायरेक्ट. बसले जागा असे नको म्हणजे लगेच एका जागेवर असं मन नाही लागत माझं. आता बघत आहे मी पहिल्यापासूनच आपण कुठल्या बी कामात काय म्हणजे बुवा प्रगती समजा स्वतः बिझनेस, अहो बिझनेस चालू करायच्या टायमिंगला लय वाटतंय भावानं बहिणी, नाही बुवा आता मी बिझनेस करणार, असं करणार तसं करणार, कसं आहे आपला बी आधार होईन परपंचासाठी. चालू करतो सगळं मी करतो आणि त्याच्यात भावानं बहिणी आपल्याला परतळ बसत नाही. काय आता करावं भावानं बहिणी, डोकं चलत नाही माझं. आणि त्यात काय होतं मग बायको बडकती माझ्यावर. आता काल तुम्हाला खोटं नाही सांगत, काल मी फक्त भेळ खाल्ली होती दुपारी, तुम्हाला दाखवलंय मी. आणि आज बी कवा मी 10-11 वाजता का 12 वाजता मी भेळ खाल्ली होती.
दुसऱ्या ना खुर्ची तुम्हाला बसाय मला आहे ना, चालू करते कपडे शिवायचं काम.
चल बा मला जातो तिकडं, काय नाही आपलं बसतो तिकडं.
बसा की. हा? अहो बसा की, मी काय तुम्हाला नको म्हणलंय बाई, तुम्हीच तुमच्या मनाने जा निघाला आणि तुम्हीच तुमच्या मनाने करणार. काय बाय माणूस काय बाय.
काय होतं मी एखादा शब्द बोलायचं तुझ्या जीवाला लागायचा, तुझं माझं भांडण लागायचं, त्याच्यामुळं आपलं
नाही नाही ना, बोलायलाच नाही. काय आता बोलली होती आलत माझ्या तोंडाला वाईट वक्त.
तुझं माझं लागायचं भांडण, त्याच्यामुळं काय आहे माहिती आहे का भावानं
हो लय भांडणाला भीतो गडी.
तोंडाला शब्दाने शब्द शब्दाने शब्द वाढतो, म्हणून मी म्हणलं नको भावानं बहिणी इथं बसा आपलं. होय काय म्हणायचं
आता चांगल्यावानी मी म्हणलं की मला जम्पर शिवायचं काम चालू करते, तुम्ही आणा दे दुसरी. ए दुसरी बापाला खुर्ची आणून दे का? तर नाही नाही जा तुम्ही, जा तुम्ही, जा तो, जा जा, मग कुठं जायचंय तिकडं. आणि माझं डोकं खायचं काम.
आता, काय म्हणलंय का भावानं बहिण, तोंड चालू झालं का नाही सांगा बुवा तुमच्याच म्हणून. मी काय बोललोय का, बोललोय का मी काही?
अहो तुमच्यासारखी जिंदगी कोणाचीच नसेल, इतकं मजात तुमचं जीवन आहे, पण तुम्हाला आहे ना काय खाऊ दाऊ येते का नाही सारखी येते, देव जाणं बाय. दी दी बाय बसू दे बापाला. त्यांच्या मने मी हाकूनच पारच लावला काय बाहेर कुठं.
काय आहे माहिती आहे का, आता पाऊस चाललाय बाहेर म्हणून मी इथं बसलोय, नाही तर माझा मी बाहेरच बसलो असतो तिकडे.
अहो प्रेमाने बोलल्यावर प्रेमानेच बोलावं माणसाने सदा. कसं ती देवाने तोंडात दिलंय वस्तापणा.
तुम्ही इथं समोर मला सांगा, मी धावलेलं कवा वरडलेलं मी तुम्ही ऐकले का आता एवढ्यात ऐकलं का मला सांगा? हं?
ती कशाला ऐकते? तुम्ही काय व्हिडिओ मध्ये वरडताय काय तवा? मला इथंच येते.
आता व्हिडिओ चालू आहे, तू तिकडून आली, मी सहज म्हणलं की बुवा शिवायची तर दर खुर्ची, मग मी तिकडं बसतो, असंच म्हणलोय का नाही बाबा ना तुम्ही? हा
गरीब गायन डाव तोडून जात नाही हा? ते तसेच तसं म्हणलं ना तुम्ही.
आता नाही नाही नाही, मी काय बोललो असलं तर बाबा ठीक आहे, इथं पुराव्याला आहेत सगळेजण, पुराव्याला आहेत का नाही तुम्ही सांगा बाबा.
आणि मी काय बोलली होते तुम्हाला? मी एवढंच म्हणलं की खुर्ची द्या इकडं, मी कपडे शिवते, तुम्ही दुसऱ्या खुर्चीवर बसा, एवढंच बोललो होतं ना. त्यात काय एवढा वाद वाढवायची गरजच येत नाही ना.
ए मी कुठं वाद वाढवलाय का तुझ्या बरोबर?
मग लय जर बोलला ना तर खचाल दोन दोन हातानी.
का बाबा ना बहीण मी आहे ना, आता तुम्ही साक्षीला आहे इथं, मी काय बोललेलो नाही आणि नाही काय बी, मी माझं भावा बहिणीबरोबर बोलत होतो. तू अचानक गपकून इथं आली आणि खुर्ची मागितली, मी तुला म्हणलं बुवा दर खुर्ची माझा, मी तिकडे जाऊन बसतो. काय याच्यावर झालंय भावानं बहिण? एक तर माझ्या डोक्यात माझं टेन्शन, कुठला धंदा चालू केला, कुठलं काय काम केलं तर माझ्या हाताला यश याय नाही, ती माझ्या डोक्यात टेन्शन, आणि त्याच्यात तू माझ्या डोक्याला ज्यादा टेन्शन करती, त्याच्यात ही जी लोक आहेत ती दाजीच्या डोक्याला जास्त टेन्शन करतात. कमी झालं का ज्यादा झालं दाजीच्या डोक्याला टेन्शन? आता मी हो का कमेंट वाचल्या बरं का, कमेंटमध्ये आता एका जणाने मला आता आहे का, आता मी काय नीट बघितलं नाही बरं का, मी माझ्या गडबडीत असतो आणि हे डोक्यात माझ्या टेन्शन जास्त वाढल्यामुळे मी सध्याच्याला कमेंटकडे बी जरा थोडं लक्ष देतच नाही, मी बघतच नाही, काय जाऊन दे मरू दे तिकडं, खरं सांगायचं पहिले. आता ती मला म्हणत होतं की तुला तू कुठला बी तुला बिझनेस टाकतो, भाजीपाल्याचा म्हणा, किराणा दुकान म्हणा, कुठलं काही म्हणा, तुला कुठलाच बिझनेस जमणार नाही, असं त्याचं म्हणणं आहे. आता तू काय कर माहिती का म्हणते, फक्त तू घरातलं काम करायच्या लायकीचं आहे, म्हणजे काय भाकरी, कालवण, भांडी कुंडी, धुणं दाणं. आता काय आहे माहिती का भावांना बहिणींनो, आता ती मला काय म्हणलं की आता तुझी बायको कमी होणार आहे बिझनेस, ती आहे ना कुठला बी बिझनेस तिने उभा करून दे, ती त्याच्यात यशच मिळवणार. तसं तुला कुठल्याच गोष्टीत तुला काही यश येणार नाही, त्याच्यामुळं तू काय आहे घरच्याच कामाच्या लायकीच आहे, म्हणजे काय दोन्ही भांडी, स्वयंपाक, हे घरातलं जाडून जुडून सगळं. आता दाजीच्या डोक्याला साधं टेन्शन झालं असेल का?
आता कसं आहे भावानं बहिण, चला दाजीचं आता तीच परिस्थिती होणार आहे. बायकोचं मला पाय धरावं लागणार इथं.
माझं नका बाय पाय धरू. मी कुठं एवढी महादेवी आहे का माझं पाय धरायला? खातोय आम्ही सुखा समाधान, खाऊ द्या आम्हाला, जगू द्या.
आता काय आहे माहिती आहे का भावानं बहिण, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. तुमच्या मनाने बाबा काय असेल ती तुमच्या मनाने दाजी तुम्ही म्हणून तसं करीन दाजी. काय करू सांगा आता भावानं बहिण. आपल्याला काय कुठल्या बिझनेसमध्ये म्हणा, कुठल्या कामात म्हणा, कुठल्या कशात म्हणा, कशातच आपल्याला यश नाही येत, कशातच परतळ बसाना. आता मला फक्त एकच पर्याय आहे की बायकोचं पाय धरायचं आणि सगळी कामं करायची घरातली. आता ती जी माणूस बोललंय ना त्या माणसाचं खरं आहे म्हणायचं, काहीच नाही. त्या माणसानं माणूस म्हणलंय ना त्या पद्धतीने खरं आहे की मला सगळी घरातली कामं करावं लागणार आहे. आणि अजून एक पर्याय आहे माझ्या पुढं की जी भाऊ बहीण काय म्हणतात, आता काय म्हणतात दुकान टाका, किराणा दुकान टाका. अहो काय दुकान टाकायचं? दाजीचं जर कुठल्या गोष्टीत जर यशच नाही म्हणल्यावर काय दुकान टाकता? आता काय भाऊ बहीण म्हणतात टपरी टाकून द्या. काय टपरी टाकता? मी म्हणतो मला वाटत नाही का भावानं बहिण की आपल्याला आपल्याला अहो मस्त लय वाटतंय की आपण ह्यो बिझनेस करावा, त्यो बिझनेस करावा, त्यो बिझनेस करावा. हा आता मागं तर तुम्हाला माहिती आहे भावानं बहिण, मी बायकोला टमटम घे म्हणतो तो कायसाठी, मला बी वाटतंय ना राव 10-5 रुपये आपण कमवा, आपल्या जीवावर स्वतःच्या हिमतीवर कमवा. हा
मग स्वतःच्या हिमतीवरच घ्यायचं ना टमटम, मला कशाला मागायचं? मी का गडी फिडी आहे होय तेव्हा तुम्हाला टमटम घेऊन द्या?
आता पडलो गप, मी गप पडलो, म्हणलं जाऊ द्या नाही आता काय आहे.
काय कौतिकच सांगता हो? हा, कौतिक आम्हाला तसं सांगत असता हो सारखं.
आता मग तुम्ही बघताय शेड फीड बांधलं, सगळं काय केलंय त्याच्यात, आपलं काय पिठाचे गिरण म्हणतात काय टाका, पण त्याच्यात जर परिस्थिती तशीच झाली तर काय करावं भावानं बहिण, यश नाही आपल्या हातात कुठल्या. हा जर आता ती प्रत्येक गोष्ट जर बायकोनी त्याच्यावर जर लक्ष दिलं तर होईन मग रांकीला लागन सगळ्या गोष्टी, असं काही नाही. आता बायको तर म्हणते मी तुमच्या बरोबर कुठं जिथे जिथं असेल तिथं तरच तुमचं सगळं रांकेल लागल, नाही तर तुमच्या चेरी काय होणार नाही आणि तुमच्या इसाजाव माझा परपंच हँडल होणार नाही. नाही लेकरा बाळाचं शिक्षण नाही, घरात खाण्यापिण्याचं नाही काही आणि नाही काही. त्याच्यामुळं काय झालंय बायकोला आता
अहो तुम्ही आहे ना स्वतःच तर काहीच नाही जाऊन द्या, पण मी करते त्यात सुद्धा तुम्ही अडथळा आणताय, माझ्या डोक्याला टेन्शन देऊन माझी सुद्धा तुम्ही कामं बंद करताय. म्हणजे किती अवघडची गोष्ट आहे. हा व्हिडिओ फिडिओ काढून कपडे फिपडे शिवून सगळी कामं बघून मी आहे ना 4-2 रुपये कमवायचं बघते, तर त्यात सुद्धा तुम्ही माझ्या डोक्याला टेन्शन भांडण तंडण करून देताय. म्हणजे काय माणूस आहे का तुम्ही, खरं सांगा.
काय नाही तुझं चुकत, जनावर आहे मी.
हा आम्ही म्हणलं तुम्हाला जनावर, स्वतःच्या तोंडाने म्हणून घ्यायचं आणि परत म्हणायचं काय नाही करू शकत जनावर.
अहो टेन्शन नाही. काल मी दुपारी 12 वाजता, मी 12 वाजताच म्हणतोय, 1:30-2 वाजल्या मला बेळ खाल्ली मी चालता चालता रस्त्यात. विचार करायची गोष्ट आहे, सकाळी माणूस 7ला बाहेर पडला, 7ला कसा 4ला, आणि सकाळी 2ला मी बेळ खातोय म्हणल्यानंतर मग माझ्या जीवाला वाटतंय की नाही की बाबा 10-5 रुपये आपण अहो अन सगळं पोटाला खायना मी, की आपल्याला बाबा बिझनेस व्हायला पाहिजे, 10-5 रुपये मिळले पाहिजे. आता मला बी टेन्शन येत आहे की आपण कुठून कसं कसं 10 रुपये आपण कमवू बुवा, ह्याच्यात मला बी टेन्शन येत आहे ना राव. हा अहो त्याच्यावर आज दुपारी मी वेळ खाल्ली इथं भजे दोन चार वेळ खाल्ली, तुम्ही बघितलं आज दुपारी. हा 12 घंटे गेले ना. हा कसं काय करायचं दाजी सांगा राव भावानं बहिण. आपलं माझे जेव्हा का अलीकडं अलीकडं आहे ना, माझ्या जेवणा बी मन लागत नाही, कशावरच मन नाही लागत, कशावरच नाही मन लागत. कशावरच आपलं मन लागत नाही भावानं बहिणी, काय आहे? आणि त्याच्यात चौकोनच दाजी काय मध्ये सापडल्यावर झालाय, त्याच्यामुळं आता काय आहे, आपलं काय म्हणजे अक्कल बंद झाली माझी. काय नाही भावानं बहिणी, चला काय नाही, मी आता बोलत नाही, काहीच नाही.